मी चैतन्य. मी खूप लहान होतो तेव्हाच माझ्या वडिलांनी माझे लग्न एका खेडेगावातील खूप अशिक्षित आणि अडाणी गावंढळ मुलीसोबत लावून दिले. मी जसा जसा मोठे होत गेलो तेव्हा मी चांगले शिक्षण घेऊन प्रोफेसर झालो. माझ्या वडिलांचा मृत्यू झाला तरीही मी तिला माझ्या घरी कधीच आणले नाही आणि मी एका सुंदर आणि शिकलेल्या मुलीसोबत दुसरे लग्न केले. परंतु एका वर्षांनी तिचा मृत्यू झाला. सगळे नातेवाईक, शेजारी पाजारी म्हणू लागले की तुझी पहिली बायको वेडी झाली आहे. परंतु अचानक एक दिवस मी तिला पाहिले तर. जेव्हापासून चैतन्याच्या दुसऱ्या लग्नाची चर्चा चालू होती तेव्हापासून चैतन्य विचित्र मनस्थितीत होता. मी लग्न करू की नको? परंतु तो जेव्हापासून त्या मुलीला बघून आला होता तेव्हापासून त्याचा पुन्हा लग्न न करण्याचा विचार बदलू लागला होता. त्याची सुंदर बायको मधुराला जाऊन आत्ताच एक वर्ष झाले होते. तेव्हा तर त्याने दृढ निश्चय केला होता की आपली बायको मधुराची जागा तो कोणालाच देणार नाही. परंतु काल ज्या मुलीला तो पाहून आला होता तिची सुंदरता पाहून त्याचा तो दृढ निश्चय डगमगू लागला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या लोकांनी लग्नासाठी होकारही दिला होता. आता चैतन्यची निर्णय घेण्यासाठी द्विधा मनस्थिती झाली होती. मग चैतन्यने विचार केला की त्याचा जवळचा मित्र राहुलचा सल्ला घेऊ. राहुल हा त्याचा खूप जवळचा मित्र आणि सोबतच तो खूप समजूतदार आणि आदर्शवादी माणूस होता. चैतन्य राहुलला म्हणाला, मित्रा, खूप मोठ्या अडचणीत सापडलो आहे रे. मी विचार केला होता की मधुराची जागा कोणालाच देणार नाही, परंतु परवा काकीच्या आग्रहाखातर मुलगी बघून आलो. खूप सुंदर आहे मित्रा. आता तूच सांग, मी दुसऱ्यांदा लग्न करू की नको? चैतन्याचे बोलणे ऐकून त्याचा मित्र राहुल म्हणाला, चैतन्य, दुसऱ्यांदा नाही, तिसऱ्यांदा. आपल्या बालिका वधूला विसरून जातोस तू. आणि मी म्हणतो तिसऱ्यांदा लग्न करण्यापेक्षा आपल्या बालुका बालिका वधूला घरी घेऊन ये. खूप चांगली मुलगी आहे ती. तू तिचा त्याग केला त्यानंतर बिचारी आपल्या भावांची चाकरी करत जीवन व्यतीत करत आहे. कधीतरी तिचा विचार कर. राहुलचे बोलणे ऐकून चैतन्य थोडा नाराज झाला. त्याला वाटले की उगाच कारण नसताना राहुलचा सल्ला घेतला मी. त्याने तर गोष्टींचा अजून गुंता केला. आता त्या वेडीला घरी घेऊन येऊ का मी, जिचा चेहरासुद्धा मला आठवत नाही. तिच्यासोबत किती वर्षापासून नातं तोडलं होतं. तिचे नाव कस्तुरी होते. चैतन्य जेव्हा सोळा सतरा वर्षाचा होता, चैतन्याला त्यावेळेस शिकायचे होते, परंतु त्याच्या परिवारात बालविवाहाची परंपरा होती आणि तो त्यालाच बळी पडला.
वडिलांच्या दबावामुळे नकार देऊनही त्याला कस्तुरीसोबत लग्न करावेच लागले. कस्तुरी तेव्हा दहा बारा वर्षाची होती. जेव्हा ती परिपूर्ण स्त्री होईल तेव्हा पाच सहा वर्षांनी तिला सासरी घेऊन जाण्यात येईल असे ठरले. तेव्हा चैतन्य खूप खुश झाला होता, कारण बाबांनी जी फाशीची दोरी गळ्यात टाकली होती आता पाच वर्षापर्यंत तिचा पिच्छा सुटला होता. याच दरम्यान चैतन्याच्या बाबांचा मृत्यू झाला. आई तर आधीच हे जग सोडून गेली होती. बाबा होते तेव्हा कधीतरी ते कस्तुरीची चौकशी करायचे, तिची खुशाली विचारायचे. परंतु त्यांच्या मृत्यूनंतर तर चैतन्य जसं काही तिला विसरलाच होता. पाच वर्षानंतर कस्तुरी जेव्हा एक परिपूर्ण स्त्री झाली तेव्हा तिच्या वडिलांनी चैतन्यजवळ तिला सासरी घेऊन जाण्याबाबत सांगितले. तेव्हा चैतन्यने काहीतरी कारण देऊन गोष्ट टाळली होती. असेच दिवस निघून गेले. चैतन्याचे शिक्षण पूर्ण झाले. चैतन्यने चांगले शिक्षण घेतले आणि तो प्रोफेसर झाला. दिसायला तर तो देखणाच होता. प्रोफेसर झाल्यानंतर खेडेगावातील अडाणी गावंढळ कस्तुरी त्याला आपल्या संसारासाठी अनुपयोगी वाटू लागली. चैतन्यने कस्तुरीच्या घरी साफ साफ सांगितले की अशा गावंढळ अशिक्षित मुलीला मी कधीच माझी बायको म्हणून घरी घेऊन जाणार नाही. आणि मग कितीतरी मुली बघितल्यानंतर चैतन्यने मधुराला पसंत केले. श्रीमंत घराण्यातील मधुराची सुंदरता, तिचे शिक्षण आणि तिचे राहणीमान बघून चैतन्य अगदी भारावून गेला होता. ही गोष्ट वेगळी आहे की मधुराने कधीच घराचा कारभार सांभाळला नाही. सगळ्या कामांसाठी तिने नोकर ठेवले होते आणि स्वतः नटून थटून दिवसभर घरी बसलेली असायची. परंतु चैतन्याला याबाबत कोणतीच तक्रार नव्हती. इकडे कस्तुरीबाबत कधीतरी ऐकायला मिळायचे, तिचे मानसिक संतुलन बिघडले आहे. ती दिवसभर फक्त पूजापाठ आणि घरातल्या कामांमध्ये तिचा वेळ घालवते. कोणासोबतच भेटणे नाही, उठणे नाही, बसणे नाही. परंतु चैतन्यवर या गोष्टींचा काहीच प्रभाव पडत नव्हता. तो तर फक्त मधुरासारखी पत्नी भेटली म्हणून खूप आनंदित होता. परंतु त्याच्या आनंदाला कदाचित कस्तुरीचा तळतळाट लागला. मागच्या वर्षी मधुराला कॅन्सर झाला आणि खूप उपचार केल्यानंतरही तिचा कॅन्सरमध्येच मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतर चैतन्य पुन्हा एकदा घरातल्या दोन नोकरांसोबत एकटा पडला.
एक वर्षभर हे असं चालत राहिलं. परंतु परत लोकांनी आणि नातेवाईकांनी सल्ला द्यायला चालू केले की अजून तुझं वय काय आहे, असे एकटेपणाने जीवन कधीपर्यंत जगशील, लग्न करून टाक, तुला आधारही मिळेल आणि तुझा वंश वाढण्यासाठी कुलदीप हवा आहे ना. आणि या लोकांच्या आणि नातेवाईकांच्या सल्ल्यामुळेच चैतन्य पुनर्विवाहाचा विचार करू लागला. असो, चैतन्य देखावा करणारा असला तरी मनाने वाईट माणूस नव्हताच. त्याच्या दुसऱ्या मित्रांनी सुद्धा त्याला हाच सल्ला दिला होता की कस्तुरीलाच परत घरी आण. मग चैतन्यने विचार केला की प्रयत्न करायला काय हरकत आहे, तसेही स्वाभिमानी कस्तुरी इकडे येणारच नाही आणि आली तरी मी तिच्यासोबत असा वागेल की ती चार दिवसातच पळून जाईल. हेच ठीक राहील. मी मित्रांच्यात आणि नातेवाईकांमध्ये चांगला बनेल आणि वेड्या मुलीसोबत संसारही करायला लागणार नाही. चैतन्य स्वतः कस्तुरीला आणायला गेलाच नाही. त्याने त्याच्या नोकराला कस्तुरीला आणायला पाठवले, कारण चैतन्याला वाटत होते की कदाचित नोकराला पाहून कस्तुरीच्या घरचे कस्तुरीला पाठवणार नाही, परंतु असे झालेच नाही. संध्याकाळी जेव्हा चैतन्य कॉलेजवरून घरी आला तेव्हा एक स्त्री पाण्याचा ग्लास घेऊन त्याच्यासमोर उभी होती. चैतन्य आश्चर्यचकित झाला होता. चहा बनवू का? का नाश्ता करून घेता? नाश्ता तयार आहे. स्त्रीचा आवाज ऐकून चैतन्याला काहीतरी झाले, परंतु तो काहीच बोलला नाही. मग पुन्हा कस्तुरी म्हणाली, मी कस्तुरी आहे, कदाचित तुम्ही मला ओळखले नाही. तेव्हा चैतन्य म्हणाला, हां ठीक आहे, मला नाश्ता वगैरे काहीच करायचा नाही. चैतन्याने त्याचा आवाज थोडा कडक केला. त्याने पहिलाच प्लॅन केला होता की तिच्यासोबत सक्तीने वागायचे. तेव्हा कस्तुरी म्हणाली, ठीक आहे, चहा तर पिऊन घ्या, थकवा दूर होईल. असे बोलून उत्तराची वाट न बघता कस्तुरी स्वयंपाकघरात गेली. चैतन्य हे सर्व पाहून दंग झाला होता. मधुरा जोपर्यंत जिवंत होती कॉलेजवरून घरी आल्यानंतर कधी पाण्याचा ग्लाससुद्धा घेऊन उभी राहिली नव्हती आणि नाही कधी चहा नाश्ता विचारला होता. मधुरा होती तेव्हा तिची जबाबदारी नोकरांनी पूर्ण केली होती. तेवढ्यात कस्तुरी चहा घेऊन आली. चहा पिऊन चैतन्य ताजातवाना झाला, परंतु घरात त्याला जास्त वेळ घालवायचा नव्हता. त्याला वाटायचे की कस्तुरी त्याला तिच्या जाळ्यात अडकवेल आणि चैतन्य चैतन्याला ती संधी कस्तुरीला द्यायची नव्हती. त्यामुळे चैतन्य चहा प्यायला आणि नंतर लगेच घराबाहेर निघून गेला.
जेव्हा रात्री उशिरा चैतन्य घरी परत आला तेव्हा कस्तुरी बाहेर बसून चैतन्याची वाट पाहत होती. चैतन्याला पाहताच ती म्हणाली, हातपाय धुवून घ्या, जेवणाचे ताट तयार करते. चैतन्य म्हणाला, का? घरात नोकर नाही आहेत का? मी त्यांच्याकडूनच जेवण घेतो. तुला त्रास करून घ्यायची काहीच गरज नाही. चैतन्याचे बोलणे ऐकून कस्तुरी म्हणाली, नवऱ्याला जेवण एक नोकर वाढणार हे माझे संस्कार नाहीत आणि तसेही एवढी पूजापाठ केल्यानंतरच मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. मला ती संधी घालवायची नाही. कस्तुरीचे असे बोलणे ऐकल्यानंतर चैतन्याला काय बोलावं तेच कळेना, कारण घरात अशा प्रकारचे संस्कार त्याने कधीच बघितले नव्हते. आई लहानपणीच देवाघरी गेली होती आणि पत्नी मधुराला तर स्वतःच्या सजण्या धजण्यात वेळच मिळत नव्हता. चैतन्य फ्रेश होऊन जेवण करायला बसला. पहिल्यांदा कोणीतरी त्याला हाताने जेवण बनवून दिले होते, नाहीतर लहानपणापासून ते आत्तापर्यंत नोकरांच्या हातूनच बनवलेले अन्न तो खात आला होता. परंतु नोकरांच्या हातचे जेवण आणि आपल्या बायकोच्या हातचे जेवण याच्यात जमीन आसमानाचा फरक होता. त्या जेवणात प्रेमाची गोडी चैतन्याला जाणवत होती, परंतु चैतन्याने जेवणाची स्तुती केली नाही, कारण जेवणाची स्तुती केल्यावर कस्तुरीला असे नको वाटायला की त्यांचं नाता नातं आता जुळत आहे. त्यामुळे त्याने गुपचूप जेवण केले आणि तो झोपायला निघून गेला. सकाळी कोणालाच काहीच न म्हणत म्हणता चैतन्य लवकरच घराच्या बाहेर निघून गेला, कारण त्याला त्या पती पतिव्रता कस्तुरीच्या समोर जायचे नव्हते. परंतु एक गोष्ट त्याला जाणवत होती की त्याच्या मनात, डोक्यात फक्त कस्तुरीचा विचार चालू आहे. तिचा विचार डोक्यातून जातच नाही. कॉलेज सुटल्यानंतर मित्रमंडळींसोबत गप्पा मारण्याची चैतन्याची जुनी सवय होती, परंतु आज चैतन्याचे मन घरी तयार जा घरी जाण्यास तयार होत नव्हते. एक अनोळखी स्त्री घरी असताना त्याला घरी जाण्यासाठी ठीक वाटत नव्हते. एक विचित्र प्रकारचा गोंधळ त्याच्या मनात होता. ती कस्तुरी बायकोचे सगळे अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करत होती आणि चैतन्य तर विसरून गेला होता की आपले कधीकाळी कस्तुरीसोबत लग्न झाले होते. असो, उशिरा का होईना चैतन्याला घर परत घरी जायचे होते. चैतन्य जेव्हा कॉलेजवरून उशिरा घरी गेला तेव्हा सुद्धा कस्तुरी त्याची वाट बघत होती. चैतन्य तिला म्हणाला, तुला मी म्हणालो होतो ना की माझी सेवा करायला माझा नोकर घरात आहे, तुला त्रास करून घेण्याची काहीच गरज नाही. तेव्हा कस्तुरी म्हणाली, मी नोकरांना सुट्टी दिली आहे. चैतन्य रागात म्हणाला, मला न विचारताच का? तेव्हा कस्तुरी म्हणाली, मी तुमची पत्नी आहे, मग निर्णय घेण्याचा अधिकार मला आहे, तर मग नोकरांची काय गरज आहे? कस्तुरीचे बोलणे ऐकून चैतन्य खजील झाला. विचार करू लागला, ही तर कारण नसताना आपल्यावर अधिकार गाजवत आहे आणि आपल्या घरात घुसण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु चैतन्य तिला काहीच बोलू शकला नाही आणि रात्रभर सुद्धा तो नीट झोपू शकला नव्हता. त्यामुळे सकाळी लवकर उठ उठून पळून जाण्याचा प्लॅन सुद्धा त्याचा फसला होता. सकाळी सकाळी कस्तुरीचा सामना झाला होता. ती चहाचा ट्रे बेडरूममध्ये घेऊन आली होती. बिचारा तर कपडे सांभाळता सांभाळता गडबडून गेला. तो तिला म्हणाला, तू इथे का आलीस? ही माझी खोली आहे. तेव्हा कस्तुरी म्हणाली, चहा देण्यासाठी आले आहे आणि मी तुमच्या खोलीत सुद्धा येऊ शकत नाही का? चैतन्य विचार करत होता की ही कस्तुरी कस्तुरी तर खूप धीट आहे. दररोज एक नवीन अधिकारासोबत माझ्या आयुष्यात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे. चैतन्य तिला म्हणाला, ठीक आहे, चहा तिथे टेबलवर ठेव, मी पिऊन घेईन. तुम्ही माझ्यासोबत बोलताना नजर चोरून का बोलता? इतका तर वाईट नाही माझा चेहरा की सकाळी बघितला आणि दिवसभर पाणी मिळणार नाही. बोलता बोलता कस्तुरी खळखळून हसली आणि बाहेर निघून गेली. पहिल्यांदाच चैतन्यने कस्तुरीला नजर उचलून पाहिले होते. जो विचार करून चैतन्यने कस्तुरीचा त्याग केला होता ती तशी अजिबातच नव्हती. कस्तुरी सुंदर होती पण मधुरा इतकी नव्हती. कस्तुरीचे राहणीमान सुद्धा गावंढळ नव्हते. हो, पण मधुरासारखा मेकअप तिच्या चेहऱ्यावर थापलेला नव्हता. परंतु तिच्या साधेपणात एक वेगळीच गोष्ट होती. हा विचार करता करता चैतन्य ताडकन उठला आणि विचार करू लागला की मी हा सगळा विचार का करत आहे? मला काय करायचे आहे? तिला जसं दिसायचं असेल तसं दिसेल ती. चहा पिऊन तो खोलीतून बाहेर आला तर त्याला घर जरा बदलल्यासारखे वाटू लागले. पूर्ण घर अगरबत्तीने सुगंधित झाले होते. कदाचित आत्ताच कस्तुरी पूजा करून उठली असेल. चैतन्य खोलीच्या बाहेर येताच प्रसादाचे ताट घेऊन कस्तुरी तयार होती. परंतु चैतन्याला याच्यात काहीच रस नव्हता. तो कस्तुरीला म्हणाला, मी कधीच पूजापाठ करत नाही आणि माझा देवावर विश्वासही नाही. बाबांच्या मृत्यूनंतर या घरात कधीच देवाची पूजा झाली नाही. त्यामुळे तू सुद्धा आपली नाटकं या घरात चालवू नकोस, हे चांगलं होईल आणि तुझ्यानुसार या घरात घराला चालवण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. चैतन्य जाणून बुजून कस्तुरीसोबत सक्तीने हे बोलला होता. परंतु कस्तुरीच्या चेहऱ्यावर त्याला कोणताच भाव दिसला नाही. कस्तुरी चैतन्याला म्हणाली, मी माझ्यानुसार घराला चालवण्याचा प्रयत्न करत नाही. हो, पण जोपर्यंत या घरात आहे तोपर्यंत पूजापाठ करण्याचा नियम मी बदलणार नाही. कितीतरी वर्ष पूजापाठ केल्यामुळे तर तुम्ही मला मिळाले आहात. आता तर देवाची पूजा करणे सोडून दिलं तर देव समजेल मी किती स्वार्थी आहे. काम झाले तर मी त्यांना विसरले. कस्तुरीचे बोलणे ऐकून चैतन्य पुन्हा एकदा आश्चर्यचकित झाला. ज्या स्त्रीचा तिच्या पतीने कारण नसताना त्याग केला होता त्या पतीसाठी व्रत उपवास पाठ कोणती स्त्री कशी करू शकते, तेही कोणत्या विश्वासावर? कदाचित कस्तुरीने चैतन्याच्या मनातील गोष्ट वाचली होती. कस्तुरी चैतन्याला म्हणाली, मला माझ्या देवावर विश्वास होता की देव माझ्यासोबत कधीच वाईट करणार नाही. जन्मोजन्मीचे नाते असे कसे तुटेल? या गोष्टीवर चैतन्य तर काहीच म्हणाला नाही, पण मनात विचार करत होता की इतका विश्वास अशा व्यक्तीवर ही कशी ठेवू शकते ज्या माणसाला तिने कधी पाहिले नव्हते. नाही, हे सगळं काही खोटं आहे. मला फसवण्याची आणि तिच्याकडे आकर्षित करण्याची तिची चाल आहे. पण मी या तिच्या सगळ्या गोष्टीत फसणार नाही. असाच एक महिना कधी निघून गेला चैतन्याला कळालेच नाही. परंतु आता त्याला जाणवू लागले होते की कस्तुरीची घरातील उपस्थिती त्याला आता चांगली वाटू लागली होती. खरं पाहिलं तर घर काय आहे, नातं कशा प्रकारे टिकवावं आणि कशा प्रकारे निभवावं हे सगळं चैतन्याला कस्तुरी या घरात आल्यानंतरच कळाले होते. चैतन्य इच्छा नसूनही प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक हरकतीचा तो मधुराची कस्तुरीसोबत तुलना करायचा आणि या तुलनेत कस्तुरी नेहमीच मधुराला हरवत होती. परंतु चैतन्याला ही गोष्ट कस्तुरीला सांगायची नव्हती. चैतन्य तर प्रत्येक वेळेस कस्तुरीसोबत वाईट बोलण्याची आणि तिचा अपमान करण्याची संधी सोडत नव्हता. परंतु कस्तुरी कायमच शांत राहायची, फक्त आपल्या जबाबदाऱ्या शांतपणे निभावत होती. तिला कोणतीच अपेक्षा किंवा कोणतीच स्वप्न नव्हती. कदाचित पतीच्या घरात जागा मिळाल्यानंतर तिचे कोणते स्वप्न उरलेच नव्हते. परंतु या सगळ्यात एक गोष्ट घडली. चैतन्य आपल्या खोलीत बेडवर झोपला होता. अर्धी रात्र झाली होती की अंथरुणावर कोणाच्या तरी हाताचा स्पर्श झाल्यानंतर तो गडबडून उठला. तो कस्तुरीचा हात होता. बस त्याने मागे पुढे काहीच पाहिले नाही आणि तिच्यावर जोरात ओरडू लागला. तो म्हणाला, तुला लाज वाटत नाही का अर्ध्या रात्री एका पुरुषाच्या खोलीत येतेस? आजपर्यंत तू जे काही करत आलीस ते सगळं मी बघून न बघितल्यासारखं करत राहिलो. माझ्यावर आणि माझ्या घरावर जबरदस्ती अधिकार गाजवत आली आहे, तरीही तरीही मी काहीच म्हणालो नाही. पण आज आत्ता तू माझ्या शरीरावर अधिकार गाजवण्याचा प्लॅन करत आहेस. शी, तुला लाज कशी वाटत नाही? जर मी तुला पत्नी मानतच नाही तर का माझ्या गळ्यात पडत आहेस? मी तर विचार करत होतो की तू एक संस्कारी स्त्री आहेस, पण तू तर. चैतन्याचे बोलणे ऐकून कस्तुरीचे डोळे भरून आले होते, परंतु ती एकही शब्द बोलली नाही. लगेच त्याच्या खोलीतून बाहेर गेली. सकाळी जेव्हा चैतन्याला जाग आली तेव्हा त्याला वाटले की आज तर चहा नशिबात नसेल. रात्री एवढं सगळं ऐकल्यानंतर कदाचित कस्तुरी रुसून बसली असेल. परंतु खोलीच्या बाहेर येताच त्याला डायनिंग टेबलवर चहा नाश्ता तयार मिळाला.
हो, पण रोज रोजच्यासारखा कस्तुरीचा हसरा चेहरा त्याला नजरेस पडला नाही. तो अस्वस्थ होऊन तिला इकडे तिकडे बघू लागला, परंतु कस्तुरी कुठेच दिसली नाही. आता चैतन्याला वाईट वाटू लागले की रात्री उगाच तिला एवढं सगळं बोललो. तिला एवढं सगळं बोलण्याची काहीच गरज नव्हती. परंतु पुढच्या क्षणी त्याने विचार केला की बोललो तर बोललो, आता एवढ्याशा गोष्टीसाठी मी तिची माफी मागू का? त्या दिवशी चैतन्य कॉलेजला तर गेला, पण मुलांना शिकवण्याचे त्याचे मन अजिबात करत नव्हते. पहिल्यांदा कस्तुरीचा अपमान केल्यानंतर त्याला इतकं वाईट वाटत होतं. खूप विचार केल्यानंतर त्याने ठरवलं की कॉलेज सुटल्यानंतर घरी जाऊन पहिली तिची माफी मागेल की माझी चुकी झाली, रात्री अचानक झोपमोड झाल्यामुळे गडबडून काहीतरी बोलून गेलो. पण कस्तुरीला हे सगळं बोलताना थोडा आवाज सक्तीचाच ठेवणार. हो, हेच ठीक आहे. कस्तुरीसोबत कसे बोलायचे, काय बोलायचे सगळी तयारी करून संध्याकाळी जेव्हा तो घरी आला तेव्हा रोजप्रमाणे कस्तुरी पाण्याचा ग्लास घेऊन उभी असलेली त्याला दिसलीच नाही. चैतन्य थोडा अस्वस्थ झाला. एक दीड महिन्यापासून कॉलेजवरून येताच कस्तुरीला पाहण्याची सवय त्याला झाली होती. तेव्हा एक नोकर पाणी घेऊन आला. त्या नोकराला चैतन्य म्हणाला, अरे तू केव्हा आलास आणि तू का पाणी घेऊन आलास? तेव्हा तो नोकर चैतन्याला म्हणाला, कस्तुरीताईंनी मला घरी परत बोलावले आणि सांगितले आहे की त्या माहेरी जात आहे, त्यामुळे तुमची काळजी मला घ्यायला सांगितले आहे आणि तुमच्यासाठी त्या एक पत्र सोडून गेल्या आहेत. चैतन्य त्या नोकराला म्हणाला, ठीक आहे, तू जा आणि मला चहा बनवून घेऊन ये. नोकर गेल्यानंतर चैतन्य पटकन पत्र वाचण्यासाठी बसला. त्या पत्रात लिहिले होते की काय संबोधन देऊ तुम्हाला समजतच नाही, त्यामुळे बिना संबोधनाचे पत्र सुरू करत आहे. मला माहिती आहे मी गेल्यामुळे तुम्ही खुश असणार आणि हे सुद्धा माहिती आहे की मी येण्याच्या पहिल्या दिवसापासूनच तुम्ही हा प्रयत्न करत होता की मी घर कसे सोडून जाईल, त्यामुळे प्रत्येक गोष्टीवर तुम्ही माझा अपमान करत आला आहात. नाहीतर इतका वाईट बोलण्याचा तुमचा स्वभाव नाही हे मला पहिल्याच दिवशी तुमचा चेहरा पाहिल्यानंतर कळाले होते. अभिनंदन, तुम्ही तुमच्या प्लॅनमध्ये यशस्वी झालात. असो, माझी तुमच्याकडे कोणतीच तक्रार नाही. देवाने माझ्या पतीची सेवा करण्यासाठी भलेही थोडीशी संधी मला दिली, त्यामुळे मी देवाची खूप आभारी आहे. आता उरलेले जीवन मी याच दिवसांना आठवून जगेल. पत्र लिहिण्याचे कारण तक्रार नाहीये, फक्त मला माझी बाजू मांडायची होती. तसेही खोट्याला खोटं सिद्ध करण्याची काहीच गरज नाही आणि मला तशी सवयही नाही. त्या दिवशी रात्री मी तुमच्या खोल खोलीत तुमच्या शरीरावर अधिकार गाजवायला आले नव्हते. पतीचे प्रेम मिळवण्याचा मी कधीच प्रयत्नसुद्धा करणार नाही. खरं तर त्या दिवशी मी स्वयंपाकघरात काम करत करता करता पाय घसरून खाली पडले.
त्यामुळे माझ्या पायाला जखम झाली होती आणि थोडा मुक्कामारही लागला होता. त्यामुळे औषध आणि क्रीम घ्यायला तुमच्या खोलीत आले होते. तुम्ही दिवसभर थकलेले असणार म्हणून आवाज देऊन तुमची झोपमोड केली नाही. औषध आणि क्रीमचा बॉक्स तुमच्या बेडवर असणाऱ्या वरच्या ड्रॉवरमध्ये होता आणि त्याच ड्रॉवरखाली तुम्ही झोपला होतात. तुमची झोपमोड होऊ नये म्हणून मी हळूच तो बॉक्स काढण्याचा प्रयत्न करत होते, पण ती माझी खूप मोठी चूक झाली. मला माहीत नव्हतं की नवऱ्याच्या बेडवर हात ठेवणे सुद्धा एक पत्नीसाठी इतका मोठा अपराध असू शकतो. तुमच्या कोणत्याच गोष्टींचे इतक्या दिवस मला वाईट वाटले नाही, पण माझ्या चारित्र्याविषयी मी काही सहन करू शकत नाही. त्यामुळे मी माझ्या माहेरी जात आहे. तुमच्या खास नोकराला बोलावून घेतले आहे. त्याला सर्व काही समजावले आहे. तो माझ्यापेक्षा तुमची काळजी चांगली घेईन. कस्तुरीचे पत्र वाचता वाचता चैतन्यच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कदाचित हे पश्चातापाचे अश्रू होते. आता तो विचार करू लागला की नाही, आता मी कस्तुरीला अजून वनवास नाही देऊ शकणार आणि कस्तुरीसारखी पत्नी असताना दुसऱ्या मुलीसोबत लग्न करण्याचा प्रश्नच उरत नाही. यावेळेस मी स्वतः तिच्या माहेरी जाईन आणि तिला इकडे घेऊन येईन. आयुष्यभर माझ्यासोबत ठेवेन. तिच्या उरलेल्या आयुष्यात ते पत्नीचे सर्व अधिकार देईन ज्याच्यावर तिचा पूर्ण अधिकार आहे. आज पहिल्यांदा चैतन्यला कस्तुरीचे आणि लग्नाचे महत्त्व कळाले होते की तो जसा विचार करत होता तशी ती अडाणी नव्हती. म्हणजे ती म्हणजे ती अडाणी नव्हती, गावंढळही नव्हती आणि दिसायलाही सुंदर होती. त्याने फक्त हा विचार केला होता की ती एक खेडेगावातील मुलगी आहे म्हटल्यावर अडाणी गावंढळ असेल हा, आणि हाच मूर्ख विचार करून त्याने तिचा त्याग केला होता. पण त्याने आता हा सुद्धा विचार केला की जरी ती अडाणी गावंढळ असती तरी त्याने तिचा आता स्वीकार केला असता, कारण त्याला कळाले होते की माणसाच्या दिसण्यावरून नाही तर त्याच्या स्वभावावरून माणूस कळतो. आज तो विचार करत होता की खरंच सात फेऱ्यांचे बंधन खूप मजबूत असते. आपण लाख प्रयत्न करून पण हे बंधन कधीच तुटत नाही. देवाने पत्नीच्या रूपात त्याच्यासाठी कस्तुरीलाच निवडले होते. त्यांनी मधुरासोबत लग्न करून देवाच्या इच्छेला इच्छेच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे कदाचित देवाने मधुराला त्याच्याकडून हिसकावून घेतले होते. अर्थातच याच्यात मधुराचे सुद्धा मागच्या जन्माचे किंवा या जन्मीचे काही पाप असतील. त्यामुळे तिला लग्न झाल्यानंतर एका वर्षातच ती देवाघरी गेली. आपल्या कायद्याप्रमाणे देवाच्या न्यायालयात सुद्धा कदाचित दुसऱ्या लग्नाला मानले जात नाही. परंतु आता चैतन्याला सगळ्या चुकांना सुधारण्याची संधी मिळाली होती. चैतन्य दुसऱ्या दिवशी सकाळी स्वतः कस्तुरीच्या माहेरी तिला घेण्यासाठी गेला.
आज जशी प्रसन्नता त्याच्या चेहऱ्यावर झळकत होती तशी प्रसन्नता आणि आतुरता मधुरासोबत लग्न करताना सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर दिसली नव्हती. कस्तुरीच्या माहेरी गेल्यावर चैतन्याने तिची माफी मागितली आणि म्हणाला, चल कस्तुरी, आपल्या घरी चल. मी आजपर्यंत तुला खूप त्रास दिला आहे आणि तू खूप काही सहन केले आहे. बस आता नाही. तेव्हा कस्तुरी म्हणाली, बघा माझ्या देवाने माझी विनंती ऐकली. म्हणतात ना की देवाच्या घरात उशीर असतो पण अंधार कधीच नसतो. खऱ्या मनाने केलेली प्रार्थना देव नक्कीच ऐकतो, मग ती उशिरा का असेना. अशा प्रकारे कस्तुरी आणि चैतन्याच्या सुखी संसाराला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि ते दोघेही गोण्या गो गुण्या गोविंदाने राहू लागले. दोघांचे एक छोटंसं सुखी कुटुंब होतं. कस्तुरी तिच्या छोट्याशा संसारात खूप सुखी होती आणि चैतन्याचेही प्रेम तिला मिळाले होते. कस्तुरीने देवाचे मनापासून आभार मानले. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.